लोकसंख्येचं गाव आहे. मित्रांनो, एक 10 महिन्यापूर्वी ज्यावेळेस मला डॉक्टर सरांनी हा प्लॅन सांगितला, प्लॅन ऐकला का मला मी उत्सुक झालो, असं वाटलं लई काम करावं, लई काम. पण तुम्हाला सांगतो, शेजारी पाजारी निगेटिव्ह, खतरनाक माणसं. रवी म्हणले, येणार आहे तू, हे करू धंदा बरा आहे. जर मी त्या टायमिंगला जर माझ्या मित्रांचा ऐकला असतं, दोस्तांचा ऐकला असतं, तुम्हाला सांगतो, आणि नातेवाईकांचा ऐकला असतं, आज मी गुरच सांभाळत असलो असतो. मित्रांनो, डोक्यात एकच टार्गेट ठेवलं, ज्यांनी आपल्याला नाव ठेवलं ना. अहो सत्यवर सांगतो तुम्हाला, गाडी घ्यायला म्हणजे बघा, एक मागच्या महिन्यामध्ये घाटकोपरले फंक्शन होतं आपल्या सरांचं डायमंड, त्याला गेलो आणि मी तुम्हाला बोलून गेलो मीटिंग मध्ये की बघा, मी समर सक्सेस मध्ये ना दिवाळीला गाडीच घेणार आहे. आमच्या वाडीत स्टेटस बघितलं की लोकांनी लाईट टाकला, सायकल घेण्याची इमेज नाही तुझी, तुम्हाला गाडी घ्यायची. मित्रांनो, आता कसा बसलाय ना, जी म्हणली ना सायकल घ्यायची ऐकत नाही, त्यांना पेढ्याचा बॉक्स नेऊन दिलाय. काय पेढं दिलं, पेढं म्हणलं मी पण खातो, तुम्ही पण खा, म्हणून कसा बसलाय. काय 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 तर म्हणली इलेक्शन मध्ये पडल्यावर अपमान नाही, एवढा मोठा अपमान झालाय आमचा. मग मी जर तुम्हाला सांगतो, त्या टायमिंगला जर विचार केला असता की नको लागा, ही म्हणतात तीच बरोबर आहे, आपला दूध व्यवसायच करू. मंडळीला म्हणलं असतं आपलं बरं आहे दोघं दूध धंदा करू, काय तुम्हाला सांगा की करिअर मिळलं असतं का? मित्रांनो, किती तळतळ वाटती. बिझनेस एवढा सोपा होता, पण मी जर दुसऱ्याचा ऐकलं असतं ना, आज पुढे सांगत नाही, मला शेणच काढावं. आता म्हणतात ना बाबा, तुम्हाला सांगतो, समर्थमध्ये एकच आहे, अडचण येत नाही. येता येता मी व्यवहार सांगतो तुम्हाला सांगतो. फोर व्हीलर घेतली 14 तारखेला, जाताना आमचे जोडदार काका बसले, त्यांनी नेली घरी लावली. घरी लावला विचार केला आणि म्हणलं गाडी तर घेतली पण चालवायला शिकलं पाहिजे. आता लोक चर्चा आहे चालू, आता आम्हालाच बोलावणार म्हणले देवाच्या पाया पडून यायला. काही एक आहे का गाडी देवाच्या पाया पड म्हणजे आमचाच नंबर नाही का गाडी. वाघांना म्हणलं मी काही कमी नाही. हा काही होण्या म्हणलं की आता साहेब व्यक्ती घेतली आहे. शोरूमला जाताना चौकस आलं, वाघांना म्हणलं गाडी अशी द्या की म्हणलं मुख्यमंत्र्याला शिफ्ट तशी द्या आपल्याला. म्हणलं काय काय झालं ना कमीत कमी ओके मध्ये काय सर आज तुम्हाला सांगतो ते डेअरी मध्ये ना मी संत सरांना विचारलं, सर म्हणलं हॉटेलला येतं म्हणलं काय नाही घातली गाडी मधली शॉपिंग मध्ये. आमची मंडळी म्हणले अहो माझ्या माणसं बस पाठीमागे समर्थ साक्षात हात आहे म्हणलं स्वामी समर्थांचा काही होणार नाही. तुम्हाला सांगतो माळेगाव कसब्यात कसब्यात एसटी स्टँडला आलो, मधली पेन्सिल चौकातली डायरेक्ट ट्रॉफिक मध्येच गाडी आणली उभी केली. का धाडस, स्वतःचं वाहन असतं काय होऊन द्या. पण तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस आपण एखाद्या पाहुण्या वेळेला किंवा मित्राला म्हणतो मला गाडी चावी देतो, तो काय म्हणतो माहिती का, नाही लागा गाडी नाही मिळाली, मला इकडे जायचं तिकडे जायचं, कारण साहेब मी जिद्दीला पेटलो, फोर व्हीलर मध्ये हिंडतोय. तुम्हाला सांगतो माझी एकच दुआ आहे तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही पण आहे ना तन मन लावून जोरात काम करा. तुम्हाला सांगतो 100% फोर व्हीलर ऍडजस्टमेंट होणार, कारण पैसा मुबलक मिळतोय. समर्थमध्ये आला ना तिथे बघा स्वप्नील सर मला म्हणते, बोलते साहेब तुम्ही फक्त आहे ना 1000 दिवस टिका, तुम्हाला लेपाड्यात झोपलं तरी पैसे वरली येते. तसंच झालंय साहेब. काय आमची मंडळी ना 6:30 मोबाईल चेक कर, अय्यो आपल्याला एवढे पैसे आले.
हा? एवढं आले म्हणलं, गाडी घेतली, आता बंगला घेऊ आणि सोनं तर करतोय. तुम्हाला सांगतो जसं येईल तसं, त्यात काय वांदच नाही. म्हणजे तुम्ही सांगा, माझं तुम्हाला एकच सांगतोय, जर तुम्ही मी जर शेजारच्यांचं ऐकलं असतं आज तुम्हाला सांगतो इथं आलो असतो. अहो पहिल्या टाळीला वर स्टार झालो, वर आलं डॉक्टर सरांना म्हणलं सर पाय लट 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 कापते का? कारण तुम्हाला सांगतो भीती निर्माण झाली, पैसा ना. अहो ज्यावेळेस माणसाकडे पैसा तो ना पैसा, त्यावेळेस माणूस लय जोरात बोलतो, मान तर आले नाही तर पोराची नाही हारले. मित्रांनो, माझं शिक्षण नववीच आहे. तुम्ही सांगा नववीवाल्या जॉब कुठं आहे? सांगा आहे का जॉब कुठं? हा शिकुर्डी बी नाही आता, शिकुर्डीला बी सर्व्हिसवाल्यांची लाईन आहे आता, भरती लागते. मग तुम्ही सांगा, मी नववीवाला असून जर मला अशा कंपनीमध्ये जर एंट्री मिळत असेल तर आपल्या देव माणसाचं एकदा देव माणसा टाळ्या वाजवा ना सतीश इंगळे सरांसाठी. नाही तर शिक्षणाच्या आत काय नाही काय नाही. तुम्हाला सांगतो, ज्याचं पहिली शिक्षण अशी माझ्या टीम मध्ये मुलं आहे, काय वयाची आट नाही, 90 वर्ष असू 100 जवळ बोलता चालता बिंदास नाही बिंदास झाला. नाही तर तुम्हाला सांगतो कंपनीत गेलं किती 27 वय का ओपन मध्ये मारताय का जरा व्हाला गेलो रोशन कराय. मी तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, ज्याची मुलं ग्रॅज्युएशन झाल्या आता खोटं सांगत नाही, 8 घंटे मोबाईल बसते, ज्यांनी नाव होती मला त्यांना मला तळतळ वाटते एवढी सांगायची की दुसऱ्याचं जर लेकरू कामाला लागलं तर त्याला सहकार्य केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे बाळा जा तू करतोय काम चांगलंय, पाय वाढायची होय माझं पाय माझ्या वेळेस घडलेलं आहे स्वतःच्या वेळेस तुम्हाला सांगतो. अहो सर मी सांगण्यासारखे वाटतं तुम्हाला सांगतो, मी एकदा म्हणलं बाबा म्हणलं मी आता ना टू स्टार झालं टू स्टार, अरे म्हणलं असलेलं बघितलं झाला का लय बघितलं, मी म्हणलं यांनी लय मार्केटिंग केलं दिसतंय की काय खरं नसेल, मला तर सांगायचं ना काय खरं नाही. त्याला तर पहिला पेढा घेऊन तुझे हा त्याला म्हणलं बाबा तुला आणि तुझ्या मंडळीला पहिला पेढा, कारण तुझा आहे समर्थ मध्ये उत्तर. तू काय म्हणला हे असलं काय खरं नसतं, म्हणलं करून दाखव, शक्य नसलेली गोष्ट शक्य करून दाखवलेला माणूस त्या. हा गाव नाही छोटं आहे, गाव इतकं छोटं आहे तुम्हाला सांगतो, पण गावाची जाहिरात आमच्या अख्ख्या तालुक्यातच झाली आता रवी भोसले. हा जिथे फोन करतो आज काय भानगड आहे, रवी भोसले गाडी आणली, काय सांगायचं लय कमाल वाटते बघा, कमावलं नाही साहेब, खरंच कमावलं. हे बघा ही माऊली, तिथं सहकार्य मला आणि माझ्या टीमचं. बिचारी कधी मला नाही म्हणली की तुम्ही आता चाललाय 5:30 वाजता तर मग पुढचं काय यांचं बियांचं काय बघू, अजिबात कधी नाही. 10 गाय आहेत, 2-3 शेळे आहेत, 3 मुलं आहेत, 2 मुली आता आजारी, आई बी आमची आजारी पडली तुम्हाला सांगतो, दवाखान्यात ऍडमिट आहे. मी आताच आमच्या वडिलांना फोन केला, म्हणजे सोडतात का पेशंट, लावतो गाडीने, नाही म्हणजे अजून एक सलाईन लावली, म्हणलं असू दे आराम करू दे. ऍक्च्युली फक्त कसं आमच्या आई वडील आता पाहिजे मला, म्हणजे मग त्यांना आणता आलं नाही कारण ते आजारी असल्यामुळे. माझ्या दोन्ही मुलींची इच्छा होती कालच्या बसती, पप्पा आम्हाला मिळते तुमच्या फंक्शनला, पण त्या पण आजारी, तुम्हाला सांगतो सलाईन चालू आहे, असं नाही म्हणलं. तिला एकच सांगितलं, म्हणलं आपण दोघं म्हणजे अगं कुटुंब आलंय आपलं काय. मित्रांनो एवढंच बोलतो आणि थांबतो.